प्रश्न क्रमांक पहिला असा आहे की चंद्रावर उतरणारा जपान हा कितवा देश ठरला आहे? चंद्रावर उतरणारा जपान हा कितवा देश ठरला आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पाचवा. प्रश्न क्रमांक दुसरा असा आहे की खालीलपैकी महात्मा गांधी यांनी केलेला पहिला सत्याग्रह कोणता? खालीलपैकी महात्मा गांधी यांनी केलेला पहिला सत्याग्रह कोणता? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो नाताळ सत्याग्रह. प्रश्न क्रमांक तिसरा असा आहे की महात्मा गांधी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनात किती वेळा अध्यक्ष होते? महात्मा गांधी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनात किती वेळा अध्यक्ष होते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो एक वेळा अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक चौथा असा आहे की कारगिल युद्धात किती भारतीय सैनिकांनी प्राण गमावले? कारगिल युद्धात किती भारतीय सैनिकांनी प्राण गमावले? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पाचशे सत्तावीस. प्रश्न क्रमांक पाचवा असा आहे की कारगिल युद्ध किती दिवस चालले? कारगिल युद्ध किती दिवस चालले? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो साठ दिवस चालले. प्रश्न क्रमांक सहावा असा आहे की भारतीय सैन्यात सुभेदार पद धारण करणारी पहिली महिला कोण बनली आहे? भारतीय सैन्यात सुभेदार पद धारण करणारी पहिली महिला कोण बनली आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो प्रीती राजक. प्रश्न क्रमांक सातवा असा आहे की साखरेचे भांडार म्हणून खालीलपैकी कोणते राज्य ओळखले जाते? साखरेचे भांडार म्हणून खालीलपैकी कोणते राज्य ओळखले जाते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो उत्तर प्रदेश. प्रश्न क्रमांक आठवा असा आहे की आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली? आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो रासबिहारी बोस. प्रश्न क्रमांक नववा असा आहे की इंग्रजी शिक्षणाला सुरुवात कधीपासून झाली? इंग्रजी शिक्षणाला सुरुवात कधीपासून झाली? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सात मार्च सन अठराशे पस्तीस. प्रश्न क्रमांक दहावा असा आहे की कोकणातील कोणती नदी दोन खाड्यांचे निर्माण करते? कोकणातील कोणती नदी दोन खाड्यांचे निर्माण करते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो उल्हास. प्रश्न क्रमांक अकरावा असा आहे की मध्य प्रदेशातील अमरकंटक जिल्ह्यात कोणता धबधबा स्थित आहे? मध्य प्रदेशातील अमरकंटक जिल्ह्यात कोणता धबधबा स्थित आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो कपिलधारा.
प्रश्न क्रमांक बारावा असा आहे की महाराष्ट्रातील पहिले फुलपाखराचे गाव परपोली कोणत्या जिल्ह्यात आहे? महाराष्ट्रातील पहिले फुलपाखराचे गाव परपोली कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक तेरावा असा आहे की महाराष्ट्राचा प्रमुख जिल्हा जलविभाजक कोणता? महाराष्ट्राचा प्रमुख जिल्हा जलविभाजक कोणता? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सह्याद्री पर्वत. प्रश्न क्रमांक चौदावा असा आहे की ड जीवनसत्वामुळे कोणता रोग होतो? ड जीवनसत्वामुळे कोणता रोग होतो? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो मुडदूस. प्रश्न क्रमांक पंधरावा असा आहे की वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते? वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो आचार्य विनोबा भावे. प्रश्न क्रमांक सोळावा असा आहे की महाराष्ट्रातील पहिली विजेवर चालणारी रेल्वे कोणती? महाराष्ट्रातील पहिली विजेवर चालणारी रेल्वे कोणती? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो मुंबई ते कुर्ला. प्रश्न क्रमांक सतरावा असा आहे की भारतात वाहनांच्या अंतरानुसार सर्वात लांब नदी कोणती आहे? भारतात वाहनांच्या अंतरानुसार सर्वात लांब नदी कोणती आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो गंगा. क्रमांक अठरावा असा आहे की महाराष्ट्रातील सर्वात जास्त लांबी असलेली नदी कोणती? महाराष्ट्रातील सर्वात जास्त लांबी असलेली नदी कोणती? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो गोदावरी. क्रमांक एकोणीसवा असा आहे की खालीलपैकी कोणी विवेक सिंधू या ग्रंथाची रचना केली? खालीलपैकी कोणी विवेक सिंधू या ग्रंथाची रचना केली? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो मुकुंदराज. प्रश्न क्रमांक विसावा असा आहे की भारतीय गेंड्यासाठी प्रसिद्ध असणारे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणते आहे? भारतीय गेंड्यासाठी प्रसिद्ध असणारे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणते आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो काझीरंगा. प्रश्न क्रमांक एकवीसवा असा आहे की गोंड ही प्रमुख आदिवासी जमात कोणत्या भागात वास्तव्यास आहे? गोंड ही प्रमुख आदिवासी जमात कोणत्या भागात वास्तव्यास आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो गोंडवन. क्रमांक बावीसवा असा आहे की जिओ या जगातील सर्वोत्तम ब्रँडच्या यादीत कितव्या क्रमांकावर आहे? जिओ या जगातील सर्वोत्तम ब्रँडच्या यादीत कितव्या क्रमांकावर आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सतराव्या क्रमांकावर आहे.
प्रश्न क्रमांक तेवीसवा असा आहे की महाराष्ट्रात सर्वात जास्त लोहमार्ग असलेला जिल्हा कोणता? महाराष्ट्रात सर्वात जास्त लोहमार्ग असलेला जिल्हा कोणता? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सोलापूर. क्रमांक चोवीसवा असा आहे की महाराष्ट्रात सर्वात कमी लोहमार्ग असलेला जिल्हा कोणता? महाराष्ट्रात सर्वात कमी लोहमार्ग असलेला जिल्हा कोणता? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो गडचिरोली. क्रमांक पंचवीसवा असा आहे की सातवी हिंद महासागर परिषद कोठे होणार आहे? सातवी हिंद महासागर परिषद कोठे होणार आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑस्ट्रेलिया. प्रश्न क्रमांक सव्वीसवा असा आहे की पहिले भारतीय एअर चीफ मार्शल कोण होते? पहिले भारतीय एअर चीफ मार्शल कोण होते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो अर्जन सिंह. क्रमांक सत्तावीसवा असा आहे की खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान पक्ष्यासाठी राखीव आहे? खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान पक्ष्यासाठी राखीव आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो भरतपूर. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा असा आहे की महाराष्ट्रातील दोन नंबरचे उंच शिखर कोणते आहे? महाराष्ट्रातील दोन नंबरचे उंच शिखर कोणते आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो साल्हेर. क्रमांक एकोणतीसवा असा आहे की असहकार चळवळ कोणत्या वर्षी चालू झाली? असहकार चळवळ कोणत्या वर्षी चालू झाली? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सन एकोणीसशे वीस. असा आहे की रोड सेफ्टी धोरण जाहीर करणारे पहिले राज्य कोणते? रोड सेफ्टी धोरण जाहीर करणारे पहिले राज्य कोणते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पंजाब. क्रमांक एकतीसवा असा आहे की तेलंगणा या राज्याच्या नवीन मुख्यमंत्र्याचे नाव काय आहे? तेलंगणा या राज्याच्या नवीन मुख्यमंत्र्याचे नाव काय आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो रेवंत रेड्डी. क्रमांक बत्तीसवा असा आहे की पेसमेकर हे टिंबटिंबचा त्रास होणाऱ्या रुग्णाकरिता वापरतात. पेसमेकर हे टिंबटिंबचा त्रास होणाऱ्या रुग्णाकरिता वापरतात. याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो हृदयाचा. प्रश्न क्रमांक तेहतीसवा असा आहे की खालील शास्त्रज्ञांपैकी कुणास बर्डमॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते? खालील शास्त्रज्ञांपैकी कुणास बर्डमॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो डॉक्टर सलीम अली. चौतीसवा असा आहे की आंतरराष्ट्रीय लोकशाही दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय लोकशाही दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पंधरा सप्टेंबर.
प्रश्न क्रमांक पस्तीसवा असा आहे की बी वन या जीवनसत्वाचे शास्त्रीय नाव काय आहे? बी वन या जीवनसत्वाचे शास्त्रीय नाव काय आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो थायामिन. प्रश्न क्रमांक छत्तीसवा असा आहे की पंजाबच्या नवीन मुख्यमंत्र्याचे नाव खालीलपैकी काय आहे? पंजाबच्या नवीन मुख्यमंत्र्याचे नाव खालीलपैकी काय आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो भगवंत मान. सदतीसवा असा आहे की बक्सारचे युद्ध पुढीलपैकी केव्हा झाले होते? बक्सारचे युद्ध पुढीलपैकी केव्हा झाले होते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो बावीस ऑक्टोबर सन सतराशे चौसष्ट. की राष्ट्रीय बालिका दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? राष्ट्रीय बालिका दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो चोवीस जानेवारी. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा असा आहे की स्थानिक स्वराज्य संस्था हा विषय कोणत्या सूचीत येतो? स्थानिक स्वराज्य संस्था हा विषय कोणत्या सूचीत येतो? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो राज्यसूची. क्रमांक चाळीसवा असा आहे की इंडियन नॅशनल आर्मीची स्थापना कोणी केली? इंडियन नॅशनल आर्मीची स्थापना कोणी केली? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सुभाषचंद्र बोस.